आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्रपरिवार, येवला. येवला शहरातील जुने पोलीस स्टेशनजवळ उभी असलेल्या छोटा हत्ती गाडीने पेट घेतल्याची घटना घडली असून आगीची माहिती मिळताच त्वरित पोलिसांसह स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र आग भडकत असल्याने येवला अग्निशमन दलाला पाचारण करताच आग विझवण्यात आली. आग कशाने लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.
येवला शहर पोलीस स्टेशन अ, च्या हद्दीत शेजारी छोटा हत्ती अ, ला आग लागली. मी रस्त्याने जात असताना मला ते निदर्शनात आलं. मी लगेच पोलिसांना फोन केला आणि त्या अ, गाडीचा अ, गाडी <coughs> गाडी अ, विझवण्याचा प्रयत्न केला, आग विझवण्याचा प्रयत्न केला.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.